शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या गावापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना गिफ्ट. ऊसानंतर चौदा पिकांच्या हमीभावामध्ये वाढ. सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, कापसाला आठ हजार एकशे दहा रुपये तर तुरीला मिळणार आता प्रति क्विंटल आठ हजार रुपयांचा हमीभाव. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदतीचे मुख्यमंत्री फडणवीसांचे आदेश पाहायला मिळत आहेत. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे आता मोठे नुकसान झाले असून नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. पीक विम्याचे जिल्हानिहाय अपडेट. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, फक्त लक्षपूर्वक ऐका. जर तुम्हाला देखील पीक विमा मिळाला नसेल तर आता काहीच काळजी करू नका. फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता पीक विम्यापोटी एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्यानुसार आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींसाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये वितरित करण्यास मान्यता. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापोटी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये जमा होणार आहे. सोयाबीन भुईमुग बियाणास मिळणार शंभर टक्के अनुदान. शेतकऱ्यांना लाभ घेण्याचे आव्हान पाहायला मिळत आहे. महाडीबीटी पोर्टलवरती आता शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे देखील आव्हान पाहायला मिळत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना आता शंभर टक्के अनुदान मिळेल. नाफेड आणि एन सी सी एफच्या विलंबनामुळे कांदा खरेदी रखडली. शेतकरी संभ्रमामध्ये, शासकीय खरेदी प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह. आता नाफेडने कांदा खरेदी करावी अशी मागणी. जूनमध्ये मान्सून खोळंबणार, शेतकऱ्यांनो पेरणीची घाई करू नका. शेतकऱ्यांना आता कृषी विभागाचे आव्हान पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असे आता शेतकऱ्यांना आव्हान. महत्त्वाची बातमी. शेतीमध्ये भांडवली गुंतवणुकीसाठी दरवर्षी पाच हजार कोटी रुपये देणार. माणिकराव कोकाटे यांची महत्त्वाची घोषणा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत द्या, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले असून मदतीची मागणी. खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांनी सांगितल्या अडचणी, कृषी मंत्र्यांचे तात्काळ तोडगा काढण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. महत्त्वाची बातमी. मध्य महाराष्ट्र मराठवाडा भागातील पाऊस झाला कमी, तर आता कोकण विदर्भामध्ये अजून किमान तीन दिवस पाऊस पडण्याची हवामान खात्याची शक्यता.
शेतकऱ्यांना होणार आठशे चाळीस कोटी रुपयांचे वितरण. कृषी विभागाकडून दीड लाख शेतकऱ्यांची निवड. आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. साधारणतः आठशे चाळीस कोटी रुपयांचा निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. कृषी विभागाची माहिती. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर आता काहीच काळजी करू नका, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील विशेष करून नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. नेवासा तालुक्यातील चौवेचाळीस हजार दोनशे त्रेचाळीस नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने शेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेहेचाळीस कोटी रुपयांचे वाटप सुरू. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आता शेतरस्ता बारा फुटांचा, राज्य महसूल विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांचा देखील मोठा फायदा होणार आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील आता महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता शेतरस्ता बारा फुटांचा होणार आहे. राज्य महसूल विभागाचा देखील महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांचा देखील मोठा फायदा होणार आहे. घरकुलांना मिळणार पाच ब्रास मोफत वाळू, कोणतेही रॉयल्टी शुल्क नाही, लाभार्थ्यांचा होणार फायदा. आता राज्यातील घरकुल लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रासपर्यंत मोफत वाळू देण्यामध्ये येणार असल्यामुळे लाभार्थ्यांना दिलासा. यंदाच्या खरीप हंगामामध्ये हळदीचे क्षेत्र वाढणार, सोयाबीनचे घटणार. मालेगाव तालुक्यातील चित्र पंधरा टक्क्यांनी हळदीचे क्षेत्र आता वाढण्याची शक्यता सध्या पाहायला मिळत आहे. दर्जेदार भरघोस उत्पादनासाठी बीज प्रक्रिया करणे महत्त्वाचे. या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये बियाणे चांगल्या दर्जाचे वापरा असे देखील आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे. सोबतच आता बियाणे खरेदी करताना देखील शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी, जेणेकरून बियाणे चांगलेच मिळेल असे देखील आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता वर्धा आणि नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता वर्धा आणि नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने एकशे सव्वीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता. तर यापैकी एकशे पंचवीस कोटी रुपये वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून एक कोटी रुपयांचे वाटप वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना करण्यामध्ये येणार आहे. सोबतच नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने पीक विम्यापोटी सहासष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. यापैकी त्रेसष्ट कोटी रुपये नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून साधारणतः अडीच कोटी रुपयांचा निधी नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भामध्ये मान्सूनची प्रगती सध्या पाहायला मिळत आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या प्रवासाचा वेग आता कायम असल्यामुळे मान्सूनने मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या आणखी काही भागांसह आता विदर्भामध्ये देखील प्रगती केली असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. मान्सूनची प्रगती कायम. आता होणार नाहीत कुटुंबामध्ये वाद. शेतजमीन वाटणीची नोंदणी फी माफीचा सरकारचा मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना यामुळे आता दिलासा मिळणार आहे. शेतजमीन वाटणीची नोंदणीची फीस आता राज्य सरकारने माफ केली. फळबाग लागवड करा, शासकीय अनुदान मिळवा. आता राज्यातील शेतकऱ्यांना भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेतून आता फळबाग लागवड करण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून शासकीय अनुदान मिळेल. किसान सन्मान नमो योजनेचा हप्ता आता जूनमध्ये मिळणार आहे. शेतकऱ्यांना आर्थिक आधार, बँक खाते अपडेटसह आता आधार लिंक करण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. कारण की आता पी एम किसान असेल किंवा नमो शेतकरी योजनेच्या आगामी हप्त्याकरिता आता राज्यातील शेतकऱ्यांना बँक खाते अपडेटसह आधार लिंक करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. सोबतच शेतकऱ्यांना आता के वाय सी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, जेणेकरून आता हप्त्याचा लाभ मिळेल. के वाय सी केले तर आता लाभ मिळणार. शेतकऱ्यांना खरीपाच्या तोंडावर बसणार महागाईची झळ. ऐन खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना पेरणीसाठी लागणाऱ्या बियाणे आणि मिश्र खतांमध्ये गतवर्षीच्या तुलनेमध्ये साठ ते दोनशे पन्नास रुपयांची दरवाढ झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या महागाईचा फटका बसणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. ऐन खरीप हंगामाच्या तोंडावर आता शेतकऱ्यांना महागाईची झळ बसत असल्याचे चित्र. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या तरी आता चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने बेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. यापैकी पस्तीस कोटी रुपये जमा झाले असून अजून सहा कोटी रुपयांची रक्कम चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सोबतच गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. यापैकी तीन कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून दोन कोटी रुपयांची रक्कम गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. अवकाळी पावसाचा कांदा पिकाला आता मोठा फटका पाहायला मिळत आहे. यामुळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले असून आता एकरी पन्नास हजार रुपयांची मदत द्या अशी देखील आता मागणी करण्यामध्ये येत आहे. मागील काही दिवसांपासून आता राज्यामध्ये अतिवृष्टीचे थैमान पाहायला मिळत आहे. यामुळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले असून आता नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मदत द्या अशी देखील मागणी आता करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना अवकाळीची नुकसान भरपाई मिळणार. मागील काही दिवसांपासून राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे जे शेती पिकांचे नुकसान झाले आहे अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची रक्कम मिळणार आहे. त्यानुसार आता नुकसानीचे पंचनामे करण्यामध्ये येत आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार.
पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी. आता परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे एकोणतीस कोटी रुपये, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीनशे एकसष्ट कोटी रुपये, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे एकोणीस कोटी रुपये, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे शेहेचाळीस कोटी रुपये आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा पीक विमा राज्य सरकारने मंजूर केला होता. यापैकी बहुतांश रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा देखील झाली असून आता उर्वरित रकमेचे देखील वाटप सध्या सुरू असल्यामुळे आता परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर आणि हिंगोली जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. अतिवृष्टी मदतीसाठी प्रशासन सकारात्मक, जिल्हाधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना आश्वासन. मूर्तिजापूर तालुक्यातील आठ महसूल मंडळापैकी चार मंडळातील शेतकरी लाभापासून वंचित राहिले होते. यामुळे आता नुकसान भरपाईची मागणी. राज्यामध्ये कोरोनाचे सहासष्ट नवीन रुग्ण पाहायला मिळत आहेत. आता राज्यातील नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा पाहायला मिळत आहे. कोरोना पुन्हा आता डोके वर काढत असल्याचे चित्र आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना सतर्कतेचा इशारा. राज्यामध्ये आता कोरोनाचे सहासष्ट नवीन रुग्ण. पावसासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक ऐका. जूनमध्ये माजणार हाहाकार, राज्यामध्ये महावृष्टी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता यंदा जून महिन्यामध्ये मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. सरासरीच्या एकशे आठ टक्के पाऊस पडण्याचा अंदाज सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा आहे. जूनमध्ये आता महावृष्टी होण्याचा अंदाज. खतामध्ये बोगसगिरी केल्यास फौजदारी, कलेक्टरांनी घेतली कडक ॲक्शन. लिंकिंगचा घाट घालू नका, बोगसगिरी आढळल्यास आता परवानाही रद्द करण्याचा दिला इशारा. बीड जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. आता खतामध्ये बोगसगिरी केल्यास फौजदारी कारवाई करण्यामध्ये येणार असल्याचा कडक इशारा पाहायला मिळत आहे. सोबत आता परवानाही रद्द करण्याचा इशारा या ठिकाणी देण्यामध्ये आला. शेतकऱ्यांनी कापूस बियाणे खरेदी पेरी पेरणी करू नये, महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांनी एस टी बी टी कापसाचे बियाणे विकत घेऊ नये किंवा पेरणी करू नये असे आवाहन आता राज्यातील शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. कृषी विभागाद्वारे आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे. शेतकरी दुहेरी संकटामध्ये अडकला. भाजपाच्या सरकारमुळे शेतकऱ्यांवर अस्मानी सुलतानी संकट. हर्षवर्धन सपकाळ यांची राज्य सरकारवर जोरदार टीका पाहायला मिळत आहे. शेतकरी आता दुहेरी संकटामध्ये सापडला असून भाजपाच्या सरकारमुळे शेतकऱ्यांवर अस्मानी सुलतानी संकट असल्याचा दावा हर्षवर्धन सपकाळ यांनी केला. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. त्याचबरोबर आता अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.